जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, आता सर्वत्र जे काय महाराष्ट्र सरकारच्या रा केंद्र सरकारच्या ज्या काय योजना असतात शेतकऱ्यांसाठी, त्या सर्व शेतक योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना डी बी टी लिंकिंग फार महत्त्वाचं असतं. त्यांचं डी बी टी लिंकिंग करणं गरजेचं असतं, अन्यथा त्यांना पैसे मिळत नाहीत. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार ज्या काय योजना राबवतं त्यासाठी वेळोवेळी नवीन नवीन निर्देशक सूचना दिलेल्या जा जातात. कधी के वाय सी करणे, के वाय सी अपडेट करणे, मोबाईल नंबर अपडेट करणे, जे काय तुमच्या त्रुटी असतील त्या वेळोवेळी व्यवस्थित करून घेणे अशा सूचना दिल्या जातात. शेतकरी अनेक योजनांचा लाभ घेतात. मात्र सध्या एक योजना आहे ॲग्रीस्टॅक योजना. ॲग्रीस्टॅक योजनेसंदर्भात अनेक शेतकऱ्यांना त्या संदर्भात माहिती नाही किंवा अनेक शेतकऱ्यांना माहिती असून त्यांनी गांभीर्य लक्षात घेतलेलं नाही. मात्र याचा फटका शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. कारण ॲग्रीस्टॅक योजनामध्ये काय करायचं आहे शेतकऱ्यांना, ॲग्रीस्टॅक योजना म्हणजेच शेतकरी ओळखपत्र, किसान ओळखपत्र किंवा kisan card, फार्मर कार्ड अशी ती योजना आहे, असं त्याचं नाव आहे. म्हणजे यामध्ये शेतकऱ्यांना किसान ओळखपत्र किंवा kisan card, फार्मर कार्ड काढून घ्यायचं आहे. त्यांनी जर फार्मर कार्ड काढून घेतलं नाही तर येणाऱ्या भविष्यकाळात त्यांना ज्या काय शेतकरी संदर्भातल्या योजना आहेत त्या योजनांचा निधी मिळणार नाही. ही फार मोठी अडचण येऊ शकते. त्यातच आता पी एम किसान शेतकरी संदर्भातल्या जे काय योजना आहेत, पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना याचासुद्धा लाभ देणं आता बंद होणार आहे. जर तुमच्याकडे kisan कार्ड नसेल तर, ओळखपत्र नसेल तर, शेतकरी ओळखपत्र, किसान ओळखपत्र, फार्मर आयडी नसेल तर, फार्मर कार्ड नसेल तर तुम्हाला या योजनांचा लाभ मिळणार नाही. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी ओळखपत्र, किस kisan I D, farmer I D हे जे काय क्रमांक आहे तो आता अनिवार्य करण्यात आलेला आहे. आता यापूर्वी शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळालेला आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर आता विसाव्या हप्त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. प्रत्येक चार महिन्याला हा दोन दोन हजार रुपयाचा हप्ता मिळतो. आता हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे, विसावा हप्ता येणार आहे. मात्र विसाव्या हप्त्यापासून हा जो काय शेतकरी ओळखपत्र आहे ते आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी ओळखपत्र तिथं असावंच लागणार आहे, तुम्हाला तिथं अपडेट करावं लागणार आहे, जमा करावं लागणार आहे फार्मर I डीचा नंबर. त्यासाठी हा नियम लागू असणार आहे कधी विसाव्या हप्त्यापासून, येणाऱ्या हप्त्यापासून. त्यामुळे तुम्ही ज्या शेतकऱ्यांकडे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड लिंक करावं लागणार आहे. आणखी एक बघा, शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड हे पी एम किसान योजनेला लिंक करावं लागणार आहे आणि शेतकरी आय डीसुद्धा लिंक करावं लागणार आहे. हा फार महत्त्वाचा मोठा एक अपडेट या ठिकाणी आपण तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. जे जे पी एम किसान योजनेचा लाभ घेतात, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेतात, त्यांना काय करायचं आहे, आता शेतकरी ओळखपत्र काढून घ्यायचं आहे, ते सुद्धा त्याला अपडेट करायचं आहे पी एम किसान योजनेला. आणि शेतकऱ्यांच्या जो काय लाभार्थी शेतकरी आहे त्यांच्या घरातील कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड त्या त्यांच्या खात्यावरती लिंकिंग करायचं आहे, जोडायचं आहे, हे तर त्यांना करावं लागणार आहे. खरं तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत महाराष्ट्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आधार लिंक करण्याची आणि शेतकरी ओळखपत्र क्रमांक लिंक करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे किसान सन्मान निधीचा लाभ घ्यावायचा असल्यास शेतकरी ओळखपत्र क्रमांक नोंदणी क्रमा करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. शिवाय हे दोन अपडेट बघितले बघा आपण, हे दोन अपडेट बघितले की शेतकरी ओळखपत्र एक आणि जे काय घरातील सदस्यांचं आधार कार्ड लिंकिंग ते एक, ते दोन झाले. आता तिसरी एक अपडेट या ठिकाणी आपल्याला बघायचे आहे की बघा, जे ज्यांनी ज्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला नाही, पी एम किसानमध्ये नोंदणी नाही, त्यांना नवीन नोंदणी करायची आहे. त्यांनी काय करायचं आहे, त्यांची नवीन नोंदणी सध्या सुरू झालेली आहे. त्यासाठी नवीन नोंदणी करण्यास करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पती, पत्नी आणि अठरा वर्षांपेक्षा कमी वयाच्या कुटुंबातील सदस्यांची आधार नोंदणी अनिवार्य करण्यात आलेली आहे. म्हणजे आता पहिलं घरातील कुटुंबातील फक्त पती किंवा पत्नी ज्याच्या नावावर शेती होती तेच यासाठी लिंकिंग करत होते, त्यांच्याच नावाने फक्त ही योजना म्हणजे त्या त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होत होतं. मात्र आता त्या अर्जदाराने लाभार्थ्याने पती आणि पत्नी यांचंसुद्धा नाव तिथं जो जोडायचं आहे. शिवाय अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या जे काही कुटुंबातील सदस्य असतील त्यांचंसुद्धा आधार कार्ड त्या कार्ड आधार नंबर त्या ठिकाणी अपडेट करायचा आहे. ही अशी तीन महत्त्वाची अपडेट या ठिकाणी, तीन महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. नियमांचे पा पालन केले नाही म्हणजे ह्या तीन गोष्टी केलेल्या नाहीत, जर काय छोट्याशा त्रुटी आढळल्या तर ह्या नियमांचे पालन केले नाही तर पी एम किसानचे पैसे मिळण्यासाठी शेतकरी पात्र ठरणार नाहीत, असे आदेशसुद्धा आता प्रशासनाने दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये चालढकल करू नका किंवा ह्याला हलक्यात घेऊ नका. तुम्हाला जे काय दोन हजार रुपयाचा निधी मिळतो, मदत मिळते, ते या ठिकाणी मिळणं बंद होणार आहे. तर सर्वांनी ॲग्रीस्टॅक योजनेचा जो काय प आहे kisan card किंवा फार्मर आयडी ते लवकरात लवकर काढून घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला पुढचा येणारा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे लवकर लवकर ते काढून घ्या. आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती राहा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.